आपल्या ऑनलाईन फाउंडेशन कोर्समध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आतापर्यंतचे तुम्ही सगळे व्हिडिओज बघितले असतील असं मी आशा करते. आता पुढचं थोडे टॉपिक राहिलेत आपला, मग आपलं फाउंडेशन संपून जाईल आणि नंतर एक दहा बारा दिवसांच्या गॅप नंतर आपण रेग्युलर सिलेबस चालू करणार आहोत. तर आता पुढचा आपला टॉपिक आहे quadratic equation. नाईन्थ आणि टेन्थ मध्ये तुम्हाला quadratic equation झालेलं आहे. बघा, quadratic equation कोणत्या फॉर्म मध्ये असतं? A x square plus b x plus c is zero, where a is not equal to zero, बरोबर ना? या फॉर्म मध्ये जी इक्वेशन्स असतात त्यांना आपण म्हणतो quadratic equation. त्याच्यामध्ये फक्त ए झिरो नको का? ए झिरो झाला तर ते quadratic नाही होणार, ते लिनियर equation होऊन जाईल. त्याच्यामुळे a is not equal to zero he quadratic ची condition असते. तर आता हे तर सगळ्यांनाच माहिती आहे की quadratic equation मध्ये आपण साधं याने फॅक्टर्स पाडून करू शकतो किंवा याचे रूट्स ऑफ quadratic equation आपण कसे फाइंड आउट करतो. Roots is minus b plus sorry alpha किंवा beta. Alpha is minus b plus root b square minus four a c upon two a. हे आपलं असतं पहिलं रूट आणि त्याच्यातलं आपलं दुसरं रूट आहे beta is minus b minus root minus four a c upon two a. हे जे दोन्ही आहे these are the roots of quadratic equation. हे तुम्हाला टेन्थ मध्ये झालेलं आहे अल्फा बीटाच्या फॉर्म्युल्यामध्ये. तर आता हे जे आहे ना हे आपल्याला अकरावी बारावी मध्ये पण खूपदा येणार आहे. बघा, मी तुम्हाला असं सांगितलेलं आहे, असं आपण पहिल्यापासून मी सांगते की आपले जे फाउंडेशन मध्ये टॉपिक्स होणार आहे ते कशा पद्धतीचे आहे की जे नाईन्थ टेन्थचं आहे आणि ते सेम अकरावीत येणार आहे, इलेव्हन ट्वेल्थला येणार आहे आणि त्याच्या पुढे मग आपण पुढचं शिकणार आहोत. तर जे सेम सेम पार्ट आहे ना तो आपण आपल्या फाउंडेशन मध्ये घेतोय. तर आता quadratic equation चे रूट्स बघितले तर सगळ्यांना माहिती असेल सम ऑफ रूट्स is म्हणजे अल्फा प्लस बीटा आहे मायनस बी बाय ए आणि product of roots alpha into beta is c by a. हे दोन्ही फॉर्म्युले आपल्याला खूप ठिकाणी लागणार आहेत. कोणते? Sum of the roots and product of the roots. कळलं इथपर्यंत? पुढचं आता हे तर झालं सम आणि प्रॉडक्ट. एखाद्या वेळेस तुम्हाला असं होऊ शकतं की तुम्हाला अल्फा प्लस बीटा दिलेला असेल, अल्फा इंटू बीटा दिलेला असेल, तर quadratic equation कसं फाइंड आउट करायचं? म्हणजे if alpha plus beta and alpha into beta is given, then quadratic equation is x square minus alpha plus beta into x plus alpha into beta is zero. हे काय झालं? Quadratic equation तयार करण्यासाठी आपला हा फॉर्म्युला आहे. केव्हा? जर आपल्याला सम ऑफ the roots दिलेले असतील आणि प्रॉडक्ट ऑफ the roots दिलेले असतील तर. क्लिअर झाला इथपर्यंत? नीट बघून घ्या एकदा. सम ऑफ the roots आहे alpha plus beta minus b by a, product of the roots आहे alpha into beta is c by a आणि सम आणि प्रॉडक्ट दोन्ही दिले असेल तर quadratic equation आपण या पद्धतीने फाइंड आउट करू शकतो. आता पुढचा जो आहे, जो आपल्याला नेहमी पुढे लागणारा टॉपिक आहे तो म्हणजे Discriminant. बघा, या रूट्स मध्ये Discriminant आहे b square minus four a c. समजा B square four A C is the discriminant. त्याला आपण बऱ्याचदा डेल्टा पण म्हणायचो, टेन्थला तुम्हाला होतं बघा, डेल्टा is the discriminant. तर या Discriminant च्या ना थोड्या कंडिशन्स आहेत, बरोबर ना. जर Discriminant म्हणजे B square minus four is less than zero, जर हे लेस दॅन झिरो असेल तर रूटमध्ये तर निगेटिव्ह नसतात, so roots are not real. का बरं? कारण रूटमध्ये आपली कधीही निगेटिव्ह व्हॅल्यू नसते. B square four A C is equal to zero असं असेल तर only one root is there, only one root. आणि B square minus four A C is greater than zero असतील तर रूट्स आर रिअल. या तीन Discriminant च्या आपल्या कंडिशन आहे. हा, परत एकदा बघा, जर discriminant is less than zero असेल तर roots are not real. Discriminant is equal to zero असेल तर ओनली वन रूट is, हे झिरो होऊन जाईल ना, म्हणजे उरेल काय फक्त minus b by two a, इकडे पण आणि इकडे पण minus b by two a, म्हणजे एकच रूट राहिलं, ठीक आहे ना. आणि जर b square minus four a c is greater than zero असेल, ही व्हॅल्यू जर पॉझिटिव्ह असेल तर दोन आपल्याला बरोबर मिळतील, एक हे मिळेल प्लस वाला आणि हे एक मायनस वाला, हे आपल्याला असे दोन मिळतील. इथपर्यंत क्लिअर झालंय सगळ्यांचं. हे झालं आतापर्यंतची थेरी. आता पुढे बघा, त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला ना तुमचं असं असणार आहे की जर अल्फा अल्फा प्लस बीटा आपल्याकडे आहे minus b by a, alpha into beta आहे c by a, then how to find alpha square plus beta square. तर alpha square plus beta square कसं काढायचं हे खूप ठिकाणी इलेव्हन्थला आहे, इलेव्हन्थला पण आहे, ट्वेल्थला पण आहे आणि एमसीक्यूज मध्ये पण खूप वेळेस येणार आहे. तुम्हाला जर डायरेक्ट लागणार असेल ना तर तुम्ही डायरेक्ट लर्न केलं तरी चालेल. तर मग alpha square plus beta square ची व्हॅल्यू कशी काढायची? Alpha plus beta whole square minus twice alpha beta. कसं केलं बघा, याचा होल स्क्वेअर काय येणार आहे आपल्याला? Alpha square plus twice alpha beta plus beta square minus two alpha beta plus two alpha beta cancel, उरेल L H S is equal to R H S. कळलं ना? म्हणजे हा याच्यासाठी आपण थोडक्यात म्हणू शकतो फॉर्म्युला तयार झाला. कोणता? Alpha square plus beta square direct कसा काढायचा? Alpha plus beta whole square minus two into alpha plus beta. बघा इथे एक आहे ना आपल्याला लगेच कनेक्ट होतं का, याला याच्यातच का कन्व्हर्ट केलं? कारण याच्या व्हॅल्यूज आपल्याकडे वरती आहे म्हणून ह्याला याच्यामध्येच कन्व्हर्ट करून आपण त्याची व्हॅल्यू काढू शकतो. ठीक आहे, इथपर्यंत झालं. त्याच्यानंतर आता पुढे आपण बघूया example. आता ह्याच्यावरचे काही क्वेश्चन्स, जेवढी थेअरी आपण शिकलो त्याच्या पुढे आता अजून आपल्याला बरंच आहे पुढे इलेव्हन्थला जेव्हा सिलेबस चालू होईल तर जेवढी थेअरी घेतली त्याच्यावरची काही क्वेश्चन्स बघा. फर्स्ट आहे the complete set of k values of k for which the quadratic equation has equal roots. मग आता बघा थेअरीमध्ये इक्वल रूट्स असेल त्यावेळेला काय असतं आपलं Discriminant is Zero. तेव्हाच दोन्ही अल्फा आणि बीटा सेम येतं ना. So b square minus four a c is zero. आता ह्या Quadratic Equation मध्ये एबीसी किती आहे? एमसीक्यू सोडवतोय, सगळं लिहायचं नाही. आता बघा, एमसीक्यू सोडवणं आणि रेग्युलर example सोडवणं याच्यात बराच डिफरन्स आहे. हा, पुढे पुढे जसं आपलं चालू होईल त्याच्या मी तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहे की एखादा सम रेग्युलरला कसं सोडवायचं आणि एमसीक्यू ला कसं सोडवायचं, म्हणजे आपल्याला बोर्ड्सलाही चांगले मार्क्स मिळाले पाहिजे आणि CET JEE ला पण चांगलेच मार्क्स आले पाहिजे. तर याच्यासाठी लिहिण्याचा जो डिफरन्स आहे ना तो मी पुढे पुढे सांगणार आहे तुम्हाला जेव्हा सिलेबस चालू होईल. आपण त्याच्यावर पण वेगळी प्रॅक्टिस करणार आहोत. तर आता बघा, हे एमसीक्यू आहे त्याच्यामुळे सगळं लिहिण्याची गरज नाही. ए आहे one, a x square, quadratic equation आहे. बी आहे मायनस के आणि हा आहे सी. व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून घेऊ. बी स्क्वेअर म्हणजे मायनस के चा square minus four into one into k plus two is zero. So k square minus four k minus eight is zero. ठीक आहे, हे पण एक आपल्याला Quadratic Equation मिळालं. आता याचे फॅक्टर, एट चे फॅक्टर फोर येतील का? नाही, तर कोणतंच प्रॉडक्ट असं नाही. फोर टू जा होतं आणि एट वन जा एट होतं, पण फोर कशाच येत नाही, म्हणून याचे अल्फा बीटाने काढू. Minus b, a is one, b is minus b, हा बी आहे आणि हा सी आहे. So minus b plus minus root b square minus four a into c. C already आपला मायनस आहे, म्हणजे हे किती होईल? Four one into eight thirty two upon two. So answer येईल फोर प्लस मायनस हे येईल फॉर्टी एट अपॉन टू. आता याचा बघा, four plus or minus root forty eight ला आपण सिक्स्टीन थ्री जा करू शकतो. ठीक आहे ना. मग आता two three that is four root three upon two, four plus minus twelve into four upon two. Option मध्ये रूट ट्वेल्व आहे. So answer four plus minus याचं टू बाहेर root twelve upon two separate केलं तर किती येणार आहे बघा, four by two plus minus two, that is answer minus root twelve. आलं answer option number second. So k is two plus or minus root twelve. Complete values of k विचारले म्हणून आन्सर ऑप्शन नंबर बी. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन बघा आता. नेक्स्ट अजून एक घेऊ आपण. अजून एक क्वेश्चन बघा. जर A B are the roots of the equation तर a square plus b square विचारलेलं आहे. तर आपण alpha square plus beta square काय होतं आपलं बघा, ते तुम्हाला थेरीमध्ये सांगितलं होतं. Alpha square plus beta square is alpha plus beta whole square minus twice alpha beta. मग सेम इथे अल्फा बीटा म्हणजेच ए बी आहे, त्यांनी दिलेला आहे. So a square plus b square is a plus b whole square minus two a b. तर आपल्याला माहिती आहे ए प्लस बी म्हणजेच अल्फा प्लस बीटा याचा किती आहे, मायनस बी बाय ए चा whole square two into c by a. So minus b आपले हे quadratic equation चे एबीसी आहे.
So minus one upon वनचा whole square two into c upon one म्हणजे सो आन्सर येईल one minus two which is minus one, option number C. अजून काही याच्यावरचे सम्स आहे, मी तुम्हाला पीडीएफ टाकेल, ते सॉल्व्ह करा आणि मला पाठवलेत तरी चालणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून आपलं थोडंसं टॉपिक फाउंडेशनचं राहिलेलं आहे, तर नक्की पुढचा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, खूपशा मुलांपर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.